नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फार्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून राज डेअरी फार्मचे ओनर यांनी शेतकरी बांधवांना दोन टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करून दिलेल्या आहे. व्हिडिओ पहा.
अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे संभाजीनगरवरून भाऊसाहेब भाऊ आलेले होते आणि आत्माराम होते आणि अनिल भाऊ आलेले होते. अनिल भाऊ, गाय कसे वाटले तुम्हाला?
भारी वाटलं.
बर, अ, गायामध्ये तुम्हाला यावरामध्ये कसं वाटलं?
व्यवहार चांगला वाटला.
तुमच्या मनासारखं यावर झाला?
मनासारखा.
बर, येणार शेतकऱ्याला काय सांगणार तुम्ही?
व्यवस्थित यायचं, नंबर घ्यायचा, फोन करायचा.
बर, अ, तुमची माहिती सांगा, सगळा पत्ता व्यवस्थित सांगा तुमचा.
तुम्ही कुठं राहतात?
कन्नड तालुका, कन्नड जाऊ खडा.
गायची क्वालिटी कशी वाटली?
एकदम भारी.
या वरात काही फसवणूक?
व्यवहार की फसवणूक नाही. व्यवस्थित व्यवस्थित वाटले, एकदम टकाटक.
क्वालिटी क्वांटिटी कशी वाटली? यावंच लागतंय शेतकऱ्याला म्हणा, यावंच.
यावंच लागतं.
हा.
नाद
हा.
तापमान.
यो, आहे.
तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, त्यांनी त्यांना एकदम टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करून दिलेले आहे व त्यांना अंगासाड्याच्या बोलीमध्ये गाई खरेदी करून दिलेले आहे व त्यांना पावती आणि गाडी करून दिलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ज्यांना कोणाला गाई खरेदी करायची असेल तर ते आपल्याला अंगासाड्याच्या बोलीमध्ये गाई खरेदी करून देतात व आपल्याला पावती आणि गाडी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी ते गाय खरेदी करून देतात. आपल्याला कमी बजेटमध्ये गाय खरेदी करायची असेल तर कमी बजेटमध्ये पण गाय खरेदी करायची असेल, एकदम टॉप क्वालिटीची गाय खरेदी करायची असेल तर टॉप क्वालिटीची पण गाय खरेदी करून देतात. आपल्याला जशी म्हणेल तशी गाय ते खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला गोट्यावर गाय खरेदी करायची असेल तर ते गोट्यावर पण खरेदी करून देतात व बाजारामध्ये गाय खरेदी करायची असेल, मंगळवारी लोणीचा बाजार असतो, मंगळवारी भरतो तर बुधवारी संपतो. लोणीच्या बाजारामध्ये पण ते गाय खरेदी करून देतात व आपल्याला जशी पाहिजे तशी गाय ते खरेदी करून देतात, आपल्या वातावरणामध्ये सूट होईल. तर शेतकरी बांधवांनो, त्यांना लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला मोबाईलवर माहिती देतील व त्यांना संपर्क करा. ते एकदम खात्रीशीर गाय खरेदी करून देतात शेतकरी बांधवांनो. तर व्हिडिओ आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघूच राहिले आणि आपल्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि जेवढे होईल जेवढ्या कमेंट करा.